नमस्कार, parth Maratha Vadhu Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपल्याकडे एक येवला तालुक्यातील वडगावचे पैठणीचे कारागीर, कारागीरच ना, हां, तर ते आलेले आहे. त्यांचा काही नाममात्र घटस्फोट झालेला आहे, त्याबद्दल ते सविस्तर माहिती देतील. तुमचं नाव सांगा साहेब.
युवराज भागीनाथ आहे.
भागीनाथ आहे. गाव तुमचं?
वडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
तालुका, जिल्हा? तालुका येवला. बरं बरं. आणि तुमचं शिक्षण काय आहे?
Graduation complete.
Graduation complete झालेलं आहे. आता सध्या तुम्ही काय व्यवसाय करता?
मी आता पैठणी साडी तयार करतो.
पैठणी साडीचा व्यवसाय आहे तुमचा. बरं बरं.
घरी माग वगैरे आहे.
हां,
घरी माग वगैरे आहे.
म्हणजे घरी स्वतःचा व्यवसाय का?
विणकर माग.
घरी स्वतःचे माग,
हो.
स्वतः तुम्ही बनवता, स्वतः ऑर्डर घेता का?
स्वतः स्वतः साडी तयार करतो.
स्वतः साडी तयार करता. वा वा, छान आहे. मग जशी डिझाईन त्यांच्या ऑर्डरप्रमाणे तुम्ही ते करा.
डिझाईन वगैरे ऑर्डरप्रमाणे.
हां हां, मग चांगलं आहे. तुमचं घर स्वतःचं आहे तुमचं?
घर स्वतःच आहे.
बरं, काय स्लॅबच्या पत्र्याचं कसं?
आता सध्या पत्र्याचं आहे, पण स्लॅबचं पण चालू करायचं आहे आता.
बरं बरं. किती भाऊ बहीण तुम्ही?
मी एकटाच आहे, तीन बहिणी. बहिणीचे लग्न झालेले.
बरं बरं. तुमचं पहिलं झालं होतं का?
नाही, पहिलं झालं, डिवोर्स झाला.
डिवोर्स झालेला आहे. पहिलं काही अपत्य आहे का?
नाही.
काहीच नाही. बरं बरं. किती वर्ष राहिले काही?
एक वर्षभर राहिले.
एक वर्षभर राहिले. बरं बरं. हे तुमचे कोण मित्र का?
हो, येस.
तुमचं काय नाव सर?
मी अप्पासाहेब जमदू शिंदे, राहणार येवला, तालुका येवला, जिल्हा नाशिक. मी प्रॉपर सिटीमध्येच राहतो, रेल्वे स्टेशन जवळ येवला.
बरं बरं. बरं बरं. तुम्ही काय वकील आहे का?
मी वकील आहे.
वा वा, छान आहे. म्हणजे तुम्ही ड्रायव्हरचे केसेस बी करतात आणि त्यांना हे बी सुचवतात लग्न जमायला.
नाही, मी जमूनही देतो आणि मोडूनही देतो योग्य प्रकारे.
<laughs> हां हां. आता तुमचा पेशाच आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही.
जशी त्यांची इच्छा असेल समोरच्यांची त्या प्रकारे करून देतो.
हां, त्यांना कॉम्प्रोमाइज करायला.
आणि घडवण्याचा माझा हा पहिलाच योग आहे, माझा मित्र असल्यामुळं.
बरोबर आहे. निश्चित आपण त्यांच्यासाठी प्रयत्न करू. हां, आता हे parth Maratha Vadhu Suchak kendra तुम्ही कसे आले इकडे, कसं कोणी माहिती दिली?
आम्ही आपले व्हिडिओ बघितले यूट्यूब चॅनलवरती.
कधीपासून बघत होते?
भरपूर 2-3 महिन्यापासून बघतोय.
बरं बरं. कसं वाटलं तुम्हाला खरंच सांगायचं?
आणि ते व्हिडिओ एकदम आवडले, त्यामुळं मग म्हटलं चला आज समक्ष भेट घेऊ सरांची आणि त्यांना एक आपलं पण.
हां, आता इथं आल्यावर व्यक्ती तीच वाटली.
हो.
हां, आनंद झाला ना?
हो, आनंद आहे.
का चोरानं खिसा का आपला असं नाही ना?
नाही.
हां हां. आणि तुम्ही अजून जवळचे निघाले सासूरवाडीचे.
हो.
हां, तर जेवढं होईल तेवढा आम्ही प्रयत्न करू.
हो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7350511511.
हां, कारण मी डायरेक्ट नंबर देतो का का एखाद्याला डायरेक्ट माझ्याकडे यायचं नसेल. बरेच केसेसमध्ये कसं काहीला वाटतं सोनू साहेबाकडे गेलं तर तिथं भरा 5,000, भरा 3,000, त्याच्यापेक्षा परस्पर नंबर भेटला तर चांगला. आणि माझा उद्देश एकच आहे का लग्न जमावं. आपल्याकडं नाही आले तरी चालतं, लग्न जमणं हा महत्त्वाचा उद्देश आहे. तर तुमचं जमा ह्याच उद्देशानं तुमचा नंबर दिला. ज्यांना तुमची प्रोफाईल योग्य वाटली ते डायरेक्ट तुमच्याशी संपर्क करतील. आणि माझ्याशी संपर्क करायचा असेल तर माझा नंबर आहेच 9403414087. मुलगा निर्व्यसनी आहे, चांगल्या स्वभावाचा आहे, स्वतःचा व्यवसाय आहे आणि घटस्फोटीत विधवा मुलगी चालते. एखादी असेल मुलगी काही तर चालेल का? हां, बरं बरं. कारण हां, छोटं, हां, छोटं आपण मुलगा मुलगी असं काही नाही ना?
ते छोटं बिटं पाहिजे असं लय मोठं नाही. असं थोड्या दिवसांनी विसरून जाईल असं.
मुलगी असली तर शक्यतो चांगलंच राहील.
हा, नसली तर चांगलंच आहे, पण असलं बी तर काही अडचण नाही समजा. हां, हे बघा, एखाद्या मुलीला आणि तिला आधार आपण दिला तर ती बिचारी आपल्याला व्यवस्थित जीव लावते सामाजिक.
सामाजिक कार्य पण सामाजिक कार्य पण होईल.
हां, तर अशा पद्धतीने आपण तुमचं हे यूट्यूबला टाकू, ज्यांना योग्य वाटलं ते तुमच्याशी संपर्क करते.
करतो.